नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Gaonwala Techie या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत आपण घरी बसल्या passport साठी कशा प्रकारे अर्ज करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण detail A to Z process ते स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. अजून सोबतच या व्हिडिओमध्ये आपण passport अर्ज करते वेळेस कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे, ज्यामुळे आपला passport रिजेक्ट होऊ नये, याची काळजी कशी घ्यावी हे सुद्धा दाखवणार आहे. आणि जर तुमचा पेमेंट अनसक्सेसफुल झाला किंवा सक्सेसफुल झाला आहे पण सक्सेसफुल म्हणून दाखवत नाही आहे, तर ते कसं सॉल्व करायचा तो इश्यू, तो सुद्धा मी तुम्हाला इथं आज दाखवणार आहे. सोबतच फॉर्म भरल्यावर पुढील प्रोसेस काय असेल हे सुद्धा मी तुम्हाला डीपली सांगणार आहे. कारण खूप जणाला ऑनलाईन अर्ज कसं करायचा हा तर व्हिडिओ भेटून जातो, पण पुढची प्रोसेस काय करायची हे कोणी सांगत नाही आणि खूप जणाला पेमेंटसाठी सुद्धा इश्यू होते. तर हे सर्व इश्यू आज आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो, कारण प्रत्येक स्टेप खूप गरजेची आहे. तर कुठलाही वेळ न घालवता चला सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल आणि नवीन आला असेल आपल्या चॅनलवर, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर मग चला सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर येऊन passport India dot G O V dot in he website search करायची आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि कॉमेंटमध्ये सुद्धा लिंक देईल, तुम्ही तिथून सुद्धा क्लिक करून त्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्यावर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. ठीक आहे, ही वेबसाईट पाहून घ्या मित्रांनो, कारण हीच वेबसाईट passport ची असे भरपूर डुप्लिकेट वेबसाईटसुद्धा आहेत. तर ही वेबसाईट ज्या डोमेनच्या पुढे dot G O V dot in आहे तेच तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला सर्वात अगोदर न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. जसेच तुम्ही न्यू युजर रजिस्ट्रेशन बटनवर क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथं तुम्ही आता सिलेक्ट करायचा आहे register to apply passport office करायचा आहे. ठीक आहे, सी पी व्ही दिल्ली करायचं नाही मित्रांनो, आपले passport ऑफिस करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा passport ऑफिस निवडायचा आहे. प्रत्येक राज्यानुसार passport ऑफिस वेगवेगळे असतात. आप तुम्ही गुगलवर सर्च करून सुद्धा शोधून घेऊ शकता. आता आपण महाराष्ट्रासाठी करत आहोत, त्यासाठी इथे मी पुणे निवडलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. नाव टाकते वेळेस काळजी घ्या मित्रांनो, इथं तुमचं नाव आणि तुम स्पेस देऊन तुमच्या वडिलाचं नाव असं टाईप करायचं आहे. फक्त तुमचं नाव किंवा वडिलाचं नाव न देता तुमचं नाव प्लस तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं. त्यानंतर खाली आडनाव टाकून डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे आहे. इथे ईमेल I D टाकायचे आहे. ईमेल I D न चुकता टाका मित्रांनो, बरोबर.
ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला do you want to log in I D to be same as a email I D, तर याला या ऑप्शनला तुम्ही येस म्हणून सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. जर तुम्ही नो केला तर तुम्हाला सेपरेट युजर I D बनवावं लागेल, पण आपण ईमेल I डीलाच करणार आहोत, त्यासाठी आपण log in I D same ठेवणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन I D म्हणजेच तुमची ईमेल I D टाकून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर चेकआउट बी टीवर क्लिक करून मग पासवर्ड सेट करायचा मित्रांनो. एक पासवर्ड सेट केल्यावर तेच पासवर्ड पुन्हा टाकून कन्फर्म करायचा आहे. मग एक हिंट क्वेश्चन ठेवायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरलात किंवा तुमचा युजर नेम विसरलात तर तुम्हाला एक हिंट क्वेश्चन सिलेक्ट करायचा आणि त्याचा आन्सर टाईप करून कॅप्चर कोड फिलअप करायचा आणि मग कॅप्चर कोड फिलअप झाल्यावर तुम्हाला रजिस्टर या बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर बटनावर क्लिक केल्यावर असा इंटरफेस येईल जिथं तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म झालेलं आहे, पण त्यासाठी तुमच्या ईमेलवर एक लिंक आलेली आहे. त्या लिंकला तुम्ही क्लिक केल्यावर तुमचं अकाउंट व्हेरीफाय होऊन तुमचं अकाउंट ॲक्टिवेट होईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. त्या ईमेल I डीवर गेल्यावर तुम्हाला passport डॉट ॲडमिन नावाचा एक मेल आलेला असेल, त्याच्यामध्ये तुम्ही खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला एक लिंक दिसेल. तुम्हाला त्या लिंकवर क्लिक करायचे आहे. जसेच तुम्ही त्या लिंकवर क्लिक कराल तुमचा अकाउंट व्हेरीफाय होऊन जाईल. आता इथे तुम्हाला तुमचा युजर I D टाकायचा आहे. युजर I D म्हणजेच तुमचा मेल I D, कारण आपण मेल I डीलाच user I D म्हणून येस केलं होती. त्यानंतर तुमचा अकाउंट ॲक्टिवेट सक्सेसफुली म्हणून इथं तुम्हाला पॉपअप मेसेज आला. ठीक आहे. आता तुम्हाला पुन्हा होम पेजवर यायचं आहे लॉग इन करण्यासाठी. ठीक आहे. आता तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो. आता आपल्याला सेकंड ऑप्शन जे ग्रीन बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे, एक्झिस्टिंग युजर लॉग इनवर. तुम्ही इथे क्लिक केल्यावर तुम्हाला इथे तुमचा लॉग इन I D म्हणजेच ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला होता ते पासवर्ड टाकून कॅप्चर कोड फिल करायचा आहे. कॅप्चर कोड फिल झाल्यावर तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्हाला आता भरपूर ऑप्शन दिसत आहेत. तर आपल्याला इथे काय करायचं आहे की आपल्याला नवीन passport ला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. अप्लाय फॉर फ्रेश passport, बरोबर आहे. आपण आपल्याला ह्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, कारण आपण नवीन passport काढत आहोत. जसेच आपण याच्यावर क्लिक करू तर आपल्यासमोर काही अशी इन्फॉर्मेशन येईल की ऑर्डिनरी passport का ऑर्डिनरी passport रिझाईन जे पण असेल तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर click here to application form करायचा आहे. तुम्ही जसंच याच्यावर क्लिक कराल तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मवर रिडायरेक्ट केले जाईल. आता इथे सर्वात अगोदर आपल्याला आपला राज्य निवडून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं आपला राज्य निवडून घेऊया. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जो पण तुमचा जिल्हा असेल ते तुम्ही निवडू शकता. जिल्हा निवडते वेळेस लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचा रुरल आहे का अर्बन आहे का सिटी आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या हे करा. त्यानंतर अप्लाइंग फॉर फ्रेश passport साठी तुम्ही अप्लाय करत आहात की रिइश्यूसाठी, तर तुम्ही फ्रेशसाठी तर फ्रेश क्लिक करा, रियूजसाठी रियूज. त्यानंतर टाईप कोणता आहे, नॉर्मल आहे का तत्काळ आहे. तत्काळ म्हणजे थोडा लवकर होतो आणि नॉर्मल थोडा लेट होतो. त्यानंतर तुम्हाला पेजेससुद्धा सिलेक्ट करायचे, किती पेजचा passport. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचा. एकदा तुम्ही क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथं आता तुम्हाला सगळे ॲप्लिकेशन जो ॲप्लिकेशन करणार आहे त्याची डिटेल टाकायची आहे. इथं सुद्धा तुम्हाला तुमचा नाव, त्यानंतर स्पेस देऊन तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचं तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला you have been known by other name म्हणजे तुम्हाला अजून इतर कोणत्या नावाने ओळखतात तर ती येस करून तुम्हाला ते नाव टाकायचं आहे, नसेल तर नो करा. त्यानंतर you have ever change you your name म्हणजे तुम्ही तुमचा नाव कधी बदलला आहात का, बदललात तर गॅजेट ते असेल तुमच्यापासून, नाही बदललात तर नो करा आणि बदललात तर येस करा. ठीक आहे. आता ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवडा, बदललात तर येस करा, नाहीतर नाही. त्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ इथं पुन्हा टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही भारतात जन्मलात का बाहेर जन्मलात हा विचारत आहे. जर तुम्ही भारतातच जन्मलात तर नोवर क्लिक करा आणि भारताबाहेर तर येस या ऑप्शनवर क्लिक करा. आपण भारतातच जन्मलो त्यामुळे आपण नो या बटनावर क्लिक करणार आहोत. ठीक आहे. Is your place of birth out of India म्हणत आहे ते. प्लेस ऑफ बर्थ विचारत आहे म्हणजे आपण कुठं जन्मलो, गाव, शहर जे असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर त्याचं जिल्हा निवडायचा आहे, राज्य निवडायचा आहे तुम्हाला कोणत्या राज्यात जन्मला. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यावर तुम्हाला तुमचं मॅरिटल स्टेटस निवडायचं आहे. तुम्ही विवाहित आहात का नाही, जे पण असेल ते तुम्ही आता तुमच्यानुसार निवडा. त्यानंतर सिटीजन ऑफ इंडिया विचारत आहे, तुम्ही भारताचे नागरिक आहात का, तर तुम्ही जन्मल्यापासून आहात का रजिस्टर आहात का जे असेल तुमचं असेल. आता आपण जन्मल्यापासून भारतात राहतो म्हणून बर्थ हासाठी मी ऑप्शन निवडलेला आहे, तुम्ही सुद्धा निवडा. त्यानंतर तुमचा पॅन नंबर असेल तुमच्यापाशी तर तुम्ही पॅन नंबर इथे टाका. वोटर I D असेल तर वोटर I I डीसुद्धा टाका, नसेल तर सोडून द्या, कारण इथं स्टार नाही. जे स्टार आहे ते तुम्हाला भरणं कंपल्सरी आहे, जे स्टार नाही ते मॅन्डेटरी नाही. त्यानंतर तुम्हाला आता पुढे यायचं आहे एम्प्लॉई टाईपमध्ये. एम्प्लॉई टाईपमध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं काम करता, म्हणजे तुम्ही कुठे एम्प्लॉयड आहात, गव्हर्नमेंटमध्ये आहात का स सेल्फ एम्प्लॉयड आहात का रिटायर्ड आहात, जे पण असेल, not employed आहात, सेल्फ एम्प्लॉयड आहात, जे पण असेल तुम्ही ते तुम्ही निवडू शकता. स्टुडंट आहात, आता ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुमचं If is either of your parent in case of minor suppose government servant. जर तुमचे वडील कोणी स गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर ते तुम्ही येस किंवा नो करू शकता. असेल तर येस करा, नाही तर नो करा, जर तुम्ही मायनरमध्ये येत असाल. त्यानंतर तुम्हाला तुमचं एज्युकेशन निवडायचं आहे मित्रांनो. आता तुम्ही डिग्री झालेली आहे तुमचं का सातवीपेक्षा कमी किंवा शिकलाच नाही किंवा दहावी किंवा दहावीपेक्षा वर किंवा आठवी ते नववीच्या मध्ये जे पण असेल तुम्ही ते निवडा. पण इथे एक लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही दहावीच्या वर शिकलात किंवा दहावी शिकलात तर तुम्हाला नॉन एन सी आर कॅटेगरीला येस करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, नॉन एन सी आर कॅटेगरीला येस करायचं. जर तुम्ही दहावीपेक्षा कमी शिकलात तर तुम्हाला नो या ऑप्शनवर क्लिक करायचं, कारण तुम्हाला तुमच्या दहावीनंतरचा मार्क मेमो अपलोड करावा लागतो. जर तुम्ही दहावीपेक्षा जास्त असेल तर येस करा, कारण इथंच भरपूर जण चुकतात मित्रांनो, त्यामुळे तुमचा त्यांचा फॉर्म रिजेक्टसुद्धा होतो. तर दहावी आणि दहावीपेक्षा वर शिकलात तर येस आणि दहा दहावी आणि दहावीपेक्षा कमी शिकलात तर नो. ठीक आहे मित्रांनो, हे क्लिअर झालं. त्यानंतर तुम्हाला विजिबल डेजिग्नेशन मार्क जे पण असेल असेल तर लिहा इथं जे असेल ते. त्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो, कंपल्सरी आधार नंबर टाका आणि व्हॅलिड आधार नंबर करून घ्या. त्यानंतर ॲग्री या बटनावर क्लिक करून येस करून सेव्ह माय डिटेल्सवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. तुमचे डिटेल्स सेव्ह करून नेक्स्ट बटनावर क्लिक केला तर तुमच्यासमोर असा अजून एक फॅमिली डिटेल्सचा पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव आणि त्यांच्या वडिलाचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, जे पण असेल ते तुम्ही फर्स्ट नेम मिडल नेम लिहायचं. त्यानंतर तुमचं आडनाव, मग आईचं नाव आणि तुमच्या वडिलाचं नाव लिहून मग खालच्या बॉक्समध्ये पुन्हा तुम्हाला आडनाव लिहायचं आहे. ठीक आहे, आता इथं तुम्हाला legal guardian is given name if applicable, तर तुमचं लग्न ते झालं असेल तर तुम्ही इथं ते लिहून त्यांचं नाव लिहा, त्यांच्या वडिलाचं नाव लिहा आणि सरनेम लिहा आणि तुमचं तुमचं वडिलाचं नाव सरनेम लिहून ते नेक्स्ट बटनावर करा मित्रांनो. ठीक आहे, जसेच हे झालं तुमचं काम, आता तुम्हाला तुमचं रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे मित्रांनो. Is your parent address out of India? तुम्ही दे आता सध्याला भारतात राहता का भारताच्या बाहेर हे विचारत आहे. जर भारताच्या बाहेर राहत राहत असाल तर येस करा, नसेल तर नो. आता मी नो करत आहे आणि इथं बाकीचे डिटेल्स भरत आहे, जसे की हाऊस नंबर, स्ट्रीट नंबर, गाव, मग त्यानंतर राज्य, जिल्हा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळील पोलीस स्टेशन निवडून घ्यायचं मित्रांनो, जो पण तुमच्या जवळ पोलीस स्टेशन असेल या लिस्टमधून वा सिलेक्ट करून निवडा. त्यानंतर पिनकोड, मोबाईल नंबर टाकायचा आहे, टेलिफोन नंबर नाही, ईमेल I D पुन्हा टाकायचा आहे मित्रांनो. आणि इथं खाली तुम्हाला is permanent address, तुम्ही वर टाकलेलाच ॲड्रेस हा परमनंट आहे का नाही हा सांगायचा. जर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. Is your permanent address same as a parent address? वरचाच ॲड्रेस तुमचा सेम परमनंट ॲड्रेस असेल तर येस करा, नसेल दुसरा कोणता असेल तर नो करा. तर आता मी ते सगळे येस करून सेव्ह माय डिटेल्स करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करतो. आता नेम अँड ॲड्रेस. इथं तुम्हाला एमर्जन्सी कॉन्टॅक्ट, म्हणजे काही कारणास्तव तुमचा कॉल ते लागला नाही, काही झालं तर एमर्जन्सी कोणाला कॉन्टॅक्ट करायचं, त्यांचं नाव लिहायचं आणि त्यांचा ॲड्रेस, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D असेल असेल तर लिहा, नाहीतर सोडून टाका. पण त्यांचं नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर लिहायचा. त्यानंतर सेव्ह डिटेल्स करून नेक्स्टवर क्लिक करायचं. तर आयडेंटिटी सर्टिफिकेट passport डिटेल्समध्ये बघायचं आहे. You have ever hold any identity certificate? Identity sir normal issued the tribute other state people residence in India. जर असेल तर येस करा, नाहीतर नो करा. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला detail of prevent current diplomatic office passport असेल तर येस करा, नाहीतर नो. इथे सहजतात नो करा मित्रांनो. आणि ते you have applied passport but not issued, असं कधी झालं का तुम्ही अप्लाय केला आणि ते इश्यू झालं नाही, तर तिथे तुम्ही बघून येस किंवा नो करा. आता तुम्हाला इथं अदर डिटेल्स करायचे आहेत मित्रांनो. ते पूर्ण डिटेल्स व्यवस्थितरित्या वाचून घ्या. यातील जे लागू होते ते तुम्ही करा, नाही होत तर सगळे नो करा. जसे की इथे काही तुमच्यावर केस ते आहे का किंवा इतर काही लीगल प्रोसेस चालू आहे का, हे सर्व तुम्हाला इथं विचारलं आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून येस किंवा नो जे असेल ते करा. आता माझं इथं काही नाही, मी नो करत आहे आणि सेव्ह माय डिटेल्स करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करत. आता इथे माझं सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे आणि हे पहा, आता मला हे दाखवत आहे की माझा passport कसा दिसेल त्या किंवा त्या passport वर तुमचं नाव कसा दिसेल, ते सर्व इथे डिटेल दाखवत आहे की तुमचा ॲड्रेस, नाव जे दिसणार आहे passport वरचे ते कसं दिसणार हे दाखवणार. आता इथे तुम्हाला तुमचा सेल्फ डिक्लेरेशन द्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो. इथे सेल्फ डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला प्रूफ ऑफ बर्थ द्यायचा. त्यामध्ये इथं भरपूर असे डॉक्युमेंट आहेत. तुम्ही यापेक्षा या या यामधला जो सुद्धा डॉक्युमेंट तुमच्याजवळ असेल ते तुम्ही सिलेक्ट करून देऊ शकता. जसे इलेक्शन कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स जे पण असेल ते. आता मी ते पॅन कार्ड सिलेक्ट केलेला, तुम्ही जे करायचं ते करू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये Aadhaar card, arm licence, bank passbook, Kisan card जे पण असेल ते तुम्ही सिलेक्ट करा. मी आधार कार्ड सिलेक्ट केलेलं. त्यानंतर आता इथे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशनमध्ये खाली कुठून देतात ते प्लेस लिहायचा आहे, डेट ऑटोमॅटिकली ॲग्री करून माय सेव्ह डिटेल्स करायचा आणि प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे मित्रांनो. प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्म करून एकदा पूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा, कारण याच्यानंतर कुठलाही बदल होणार नाही फॉर्ममध्ये. तर ही सर्व माहिती व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायची आहे आणि जर काही चूक झालं असेल तर तुम्हाला बॅक जाऊन ते करेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट फॉर्मवर क्लिक करायचं आहे, जर सर्व योग्य असेल तर. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, पे अँड शेड्यूल Appointment करायचा आहे, म्हणजे आपल्याला Appointment फिक्स करायचे आहे आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि पेमेंटसुद्धा करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा होम पेजवर यायचा मित्रांनो, ॲप्लिकेशन होम पेजवर. जसंच आपण ॲप्लिकेशन होम पेजवर येऊ, इथे पहा आपल्याला सेव्ड ॲप्लिकेशनमध्ये, your saved ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला आपली ॲप्लिकेशन दिसत आहे. इथं आपल्याला आपलं ॲप्लिकेशन सिलेक्ट करा. जसंच आपण आपलं आपलं ॲप्लिकेशन सिलेक्ट करू तर इथे व्ह्यू प्रिंट सबमिट फॉर्म ह्याची काय करायचं मित्रांनो, तुम्हाला एक प्रिंट काढून ठेवायची आहे, त्याची गरज पडणार आहे पुढे तुम्हाला. त्यानंतर पेमेंट अँड Appointment मध्ये तुम्हाला pay and schedule appointment option आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचा. इथे तुम्हाला ऑनलाईन पेमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्टेट बँकचा जो पण असेल तो नेक्स्ट करायचा. काळजी करू नका मित्रांनो, तुम्हाला सगळे पेमेंट मोड भेटेल. ते त्यांचा पेमेंट गेटवे आहे, एस बी आयवरच आहे. बाकी ते तुमचं application reference number, given name ते सगळं असेल ते तुम्ही सगळे बघून घ्यायचं. आता इथे तुम्हाला Appointment सिलेक्ट करायचा आहे. इथं आता तुमच्या जवळील जो पण ऑफिस असेल त्या ऑफिसचा ॲड्रेस आणि तिथं Appointment अवेलेबल आहे का, आहे तर कोणत्या तारखेला आहे ते तुम्हाला इथं राईट कॉर्नरला टेबलमध्ये दिसत आहे. त्या तर तुम्ही ते पाहून तुमच्या लेफ्ट कॉर्नरला P S K R P O लोकेशनमध्ये तो तुम्हाला निवडायचा. जो Appointment आहे तोच तुम्ही निवडा मित्रांनो, अवेलेबल असते. त्यानंतर तुम्हाला त्या ऑफिसचा ॲड्रेससुद्धा दिसेल खाली, P S K P R O address. जेव्हा तुम्ही वर P P S K P R O लोकेशनमध्ये तुम्ही तो निवडा, तेच निवडा मित्रांनो जो त्या डेटला अवेलेबल आहे. आता आपण ते कसं बुक करायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चर कोड फिलअप करायचा, जो पण कॅप्चर कोड असेल ते व्यवस्थितरित्या बघून घ्या आणि पुढे फिलअप करून तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचा. एकदा नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन रेफरन्स नंबर येईल, गिवन नेम येईल, सर्व्हिस जे काय असेल ते संपूर्ण डिटेल येईल आणि इथे तुम्हाला किती अमाऊंट लागणार आहे, चार्ज किती लागणार आहे ते सुद्धा दाखवण्यात येईल. आता इथे तुम्हाला सिलेक्ट अनदर Appointment डेट, जर तुम्हाला त्या डेटला नाही दुसऱ्या डेटला हवे असेल तर तुम्ही क्लिक करून इथे तुम्हाला ऑप्शन दे दिसत आहे ग्रीनमध्ये जेवढे पण असतील त्या डेटला तुम्ही तुमचा Appointment सिलेक्ट करू शकता. तर तुम्ही तो डेट सिलेक्ट करून घ्यायचा आणि Appointment फिक्स करायचं. त्यानंतर तुम्हाला एकदा तुमचे डेट सिलेक्ट झाल्यावर तुम्हाला जो पण डेट हवी असेल ग्रीनमधली तोच डेट सिलेक्ट करून पे अँड बुक Appointment वर क्लिक करायचं. एकदा बुक अँड Appointment वर क्लिक केल्यावर इथं तुमचा जो काही इन्स्ट्रक्शन आहे ते वाचून घेऊन प्रोसिड्युअर कंप्लीट करून टाकायचं. त्यानंतर तुम्हाला इथं पुढे पेमेंटचे ऑप्शन दिसतील वेगवेगळे, त्यापेक्षा तुम्हाला जे योग्य वाटेल किंवा जो सोयीस्कर असेल तुमच्यासाठी ते तुम्ही निवडायचा. मी यू पी I निवडू, इथं पेमेंट करत आहे मित्रांनो. तुम्ही जर यू पी आयनं करायचं यू पी आयनं करा किंवा नेट बँकिंग, क्रेडिट कार्ड जे पण करायचं आहे तुम्ही ते करा. एकदा तुमचा पेमेंट सक्सेसफुल झाला असा मेसेज आला की मग तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला दाखवेल की तुमचा ट्रान्झॅक्शन कंप्लीट झालेला आहे, म्हणजे आता तुम्ही तुमची पेमेंट केलेली आहे. ठीक आहे.
आता यानंतर आपल्याला थोडा वेळ वेट करायचा आहे, कारण काही वेळानं तो ऑटोमॅटिकली आपल्या याच्यावर रिडायरेक्ट होईल आणि ती स्लिप दाखवेल. आता इथं बघा, इथं पेमेंट इश्यू येत आहे मित्रांनो. असं भरपूर जणांना झालेलं आहे. काळजी करू नका. तुम्हाला पुन्हा आपल्या होम पेजवर यायचं आणि आपल्या लॉग इनमध्ये प्रोफाईलमध्ये लॉग इन करायचं आहे. प्रोफाईलमध्ये लॉग इन केल्यावर सेम प्रोसेस करायचं आहे. व्ह्यू सेव्डमध्ये जायचं आहे आणि इथं पेमेंट स्टेटस बघायचं आहे. इथं पेंडिंग म्हणून दाखवत आहे, त्याच्यावर पुन्हा क्लिक करायचं आहे आणि पेमेंट अँड Appointment मध्ये क्लिक करायचं आहे. पेमेंट Appointment मध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला इथं खाली पेमेंट स्टेटस आता पेंडिंग दिसत आहे मित्रांनो. जसं तुम्ही त्याला सिलेक्ट कराल आणि पेमेंट अँड Appointment मध्ये याल, इथं तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल ट्रॅक पेमेंट. त्या ट्रॅक पेमेंटमध्ये येऊन तुम्हाला इथं काय करायचं आहे, payment status internet banking click here to reverify करायचं आहे. काही वेळेस काय होतं मित्रांनो, पेमेंट होतो पण इथं फेच होत नाही, त्यावेळेस मग खूप जण परेशान होतात. तर इथं काय करायचं, क्लिक here to रिव्हेरीफाय करायचं. जसंच तुम्ही रिव्हेरीफाय कराल, इथं तुम्हाला कळेल की तुमचा पेमेंट झाला की नाही झाला का फेल झाला. आता इथं आपलं पेमेंट झालेलं आहे, सक्सेसफुली झालेलं आहे. तर आता इथं ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सुद्धा चेंज झालेला आहे. बघा मित्रांनो, पेमेंट स्टेटस सक्सेसफुली म्हणून दाखवत आहे. आता याच्या पुढे आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, जसे की काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. ॲप्लिकेशनमध्ये यायचं, अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. इथं अटॅचमेंट, आता आपल्याला इथं आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. इथं डॉक्युमेंट अपलोड करताना लक्षात ठेवा मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट हे तुम्हाला पी डी एफमध्ये अपलोड करायचं आहे. सर्वात अगोदर आपलं असेल ॲड्रेस प्रूफ. त्या ॲड्रेस प्रूफमध्ये आपण जो वर निवडलो होतो तो अगोदर तो तुम्ही इथं निवडा. जसे की आपण आधार कार्ड निवडलो होतो, तर मी आधार कार्ड निवडत आहे आणि चूज फाईल करून एक पी डी एफ फाईल निवडत आहे. पहा मित्रांनो, आता इथं मी इमेज अपलोड केलेली होती म्हणून तो भेटला नाही, त्यासाठी तुम्ही सुद्धा पी डी एफच करा. आता मी पी डी एफ अपलोड केलेली आहे आणि हे बघा अपलोड झालेलं आहे. ठीक आहे, आता हे माझं ॲड्रेस प्रूफ झालेलं आहे. आता मला बर्थ प्रूफ द्यायचा आहे. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ प्रूफ जे पण असेल आपण अगोदर वर निवडलं होतं ते निवडून आता मी तिथं तुम्ही सुद्धा तोच निवडायचा जो तुम्ही अगोदर दिला होता फॉर्म भरते वेळेस. जसे की आपण ॲड्रेस प्रूफला आधार कार्ड दिलं होतं आणि डेट ऑफ बर्थ प्रूफला पॅन कार्ड दिलं होतं. तर आता मी डेट ऑफ बर्थसाठी इथं पुन्हा पॅन कार्ड निवडणार आहे आणि इथं तो फाईल पी डी एफ स्वरूपात अपलोड करणार आहे. आणि जसंच अपलोड करेल तर इथं दोन्ही म्हणजे सक्सेसफुली अपलोडेड म्हणून वर ग्रीनमध्ये दाखवत आहे. बघा मित्रांनो, document has been uploaded successfully. आता एकदा झाल्यावर मी पुन्हा आपल्या सेव्ह सबमिट फॉर्ममध्ये येईल आणि सिलेक्ट जे बी ॲप्लिकेशन आहे त्याला सिलेक्ट करेल आणि व्ह्यू प्रिंट सबमिट फॉर्मवर क्लिक करेल आणि त्याची एक रिसिप्ट घेईल. त्यानंतर पेमेंट अँड Appointment ची जे पण एक स्लिप असेल ते सुद्धा घेईल आणि इथं एक मिनिट मित्रांनो, हां, पेमेंट इथं सेट झाली नाही मित्रांनो. तर भरपूर जणांचं असं होतं, काही काही वेळेस काय होतं की Appointment फिक्स होत नाही, पेमेंट झाली पण Appointment झाली नाही. तर आता पुन्हा इथं आपल्याला शेड्यूल Appointment वर यायचं आहे, क्लिक करायचं आहे. अजून पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. असं दोन तीन वेळेस होतं मित्रांनो. काही वेळेस जर इंटरनेटचा सर्व्हर असेल तर मी तेच म्हणत होतो तुम्हाला, जर काही प्रॉब्लेम असेल तर ते इथं सॉल्व्ह होईल. आता तुम्ही इथून बघून घेऊन तीच प्रोसेस सेम करायची आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आणि बुक Appointment करायची आहे. ही प्रोसेस मी तुम्हाला अगोदर पण सांगलेली आहे. ह्या प्रोसेसमध्ये खूप जण गोंधळून जातात. ठीक आहे, गोंधळायचं काही नाही, एकदम सोपी प्रोसेस आहे. ज्यावेळेस तुमच्यासमोर असे "Your appointment has been booked successfully with your application acknowledgement number" येईल, त्यावेळेस तुम्ही हे व्यवस्थित समजायचं की हां, आता तुमची Appointment बुक झालेली आहे. आणि याची एक काय करायची, प्रिंट काढून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, आणि ह्याचा एस एम एससुद्धा तुम्हाला येऊन जाईल. तर ही प्रिंट तुम्ही काढून ठेवायची आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हाला हे सर्व प्रिंट लागणार आहे. कारण मी तुम्हाला आता एकदा फॉर्म भरणं झाल्यावर तुम्हाला पुढे काय प्रोसेस करायची आहे त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन काय काय करायचं आणि काय काय आहे. त्यासाठी तुम्हाला हे लागणार आहे. तर तुम्हाला सर्वात पहिले ॲप्लिकेशनमध्ये येऊन तुमचे व्ह्यू प्रिंट सबमिट फॉर्म एक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पेमेंट Appointment मध्ये येऊन पे अँड शेड्यूल Appointment ची जो पण स्लिप असेल, जे आपण आता पाहिलो, ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे पेमेंट केलं, जे चालान, ज्याला आपण चालान म्हणू किंवा ऑनलाईन पेमेंट, हे सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचे आहे. असे तीन पी डी एफची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. ठीक आहे. आणि यासोबत तुम्ही दोन दोन कॉपी हे तुमचे लावलेले Documents ची झेरॉक्स घ्यायचे आणि त्यासोबत तुम्हाला त्याची ओरिजिनलसुद्धा घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, आधार कार्ड घेऊन जाते वेळेस तुम्ही डिजिटल आधार कार्ड Download करा, ज्यावर ग्रीन सिग्नेचर असेल. ठीक आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला जर ते ग्रीन सिग्नेचर कसे घ्यायचं किंवा कसं करायचं ते माहीत नसेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर व्हिडिओ बनवू. कारण खूप जणांचे क्वेश्चन मार्क येतात. तर तुम्हाला तुमचा आधार कार्ड हा ऑनलाईन Download करून घ्यायचा आहे आणि त्यावर कन्फर्म करून घ्यायचं आहे की ग्रीन टिक आहे का नाही, व्हेरीफाय आहे का नाही. ठीक आहे मित्रांनो, हे झाल्यावर तुम्हाला हे तिन्ही फॉर्म आणि तुमचे दोन दोन झेरॉक्स घेऊन अटेस्टेड करून तुमच्या Appointment जो टाईम दिलेला आहे, जो तारीख दिलेला आहे, त्या टाईमला आणि त्या तारखेला तुम्हाला त्या ऑफिसच्या ॲड्रेसवर पोहोचायचं, म्हणजेच ऑफिसला पोहोचायचं आहे. तिथे गेल्यावर तुमचा व्हेरिफिकेशन होईल Documents चा आणि तुमची एक फोटो काढली जाईल. फोटो काढल्यावर तुमचा व्हेरीफाय होऊन जाईल. तिथलं काम तुमचं संपलं मित्रांनो. काही दिवसात तुम्हाला पोलीस स्टेशनमधून फोन येईल पोलीस व्हेरिफिकेशनसाठी. तिथं तुमचं कन्फर्म केलं जाईल की तुमच्यावर कोणते गुन्हे किंवा पोलीस केस आहे का, ह्या संदर्भातील सर्व गोष्टी चेक केले जातील पोलीस स्टेशनमार्फत, जे की तुमच्या जवळील असेल. एकदा जर तुमचं सगळं क्लिअर असेल तर तुमचा व्हेरीफाय होऊन तुम्हाला passport इश्यू केला जाईल. काही काही वेळेस काय होतं मित्रांनो, पोलीस केस ते असेल ते इश्यू होत नाही आणि काही काही वेळेस होऊन जातो. हे आता तुमच्या केसवर डिपेंड आहे मित्रांनो. पण जर तुमच्यावर कोणताही गुन्हा किंवा केस नसेल तर तो डायरेक्टली तुमचा इश्यू होऊन जातो, त्यात कोणत्याही प्रकारची इश्यू येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना याची गरज आहे. तर पुन्हा भेटूया मित्रांनो आपण अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.